अल्पावधीतच बैलगाडा शर्यतीत नावारूपाला आलेले माननीय कैलासवासी रणजितसर निंबाळकर यांना आपल्यातून जाऊन आज 12 दिवस पूर्ण होत आहे. 10व्याचा कार्यक्रमही आटोपला आहे. बघता बघता 12 दिवस आज रणजित सरांना आपल्यामधून जाऊन झालेले आहे. आणि बैलगाडा क्षेत्रातील श्रीकृष्ण आणि अर्जुनाची जोडी जर म्हटलं तर सारथी श्रीकृष्ण विठ्ठल नाना डायव्हर वर अर्जुनाचा रथ चालवायचं काम विठ्ठल नाना करायचे, असं हे वाक्य रणजित सरांचं अतिशय मनमिळाऊ आणि सर्वांच्या कामी येणारे हे कुशल नेतृत्व फलटण येथे ज्ञानज्योती अकॅडमी चालवणारे रणजित सर. मित्रांनो, रणजित सरांचा बैल सुंदर आणि या सुंदरच्या व्यवहारावरून आज रणजित सरांवरती जो गोळीबार झालेला आहे, आज 9 महिन्याची अंकुरण पत्नी कुटुंबाला सोडून स्वर्गवासी झालेले रणजित सर, तर या सरांचा बैल सुंदर. आता सुंदरची नवीन काय अपडेट आलेली आहे, सुंदर कुठे आहे आणि सुंदर अंकिता ताईंना परत देणार का, याच्यात पोलीस प्रशासनाची काय भूमिका आहे, कोर्टाची काय भूमिका आहे, काकडे कुटुंबाची काय भूमिका आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण सुंदर बैलाची नवीन अपडेट जाणून घेणार आहोत आणि काही नवीन माहिती समोर आलेली आहे. सध्या सुंदर बैलाची स्थिती म्हणजे थोडक्यात सांगायचं जर गेलं तर रणजित सरांवरती झालेला गोळीबार, त्यातून त्यांचा झालेला अंत आणि काकडे कुटुंबांनी ही म्हणजे पैशाच्या लालचीपोटी केलेली हत्या यावरून सुंदर बैलाच्या प्रकृतीवरती परिणाम झाला होता. सरकारी प्रशासनीय वैद्यकीय अधिकारी येऊन औषध उपचार करत आहे आणि चारा खाणंपिणंही त्याचं कमी झालेलं आहे. सरकारी पशुवैद्यकीय अधिकारी त्याच्यावरती ट्रीटमेंट करत आहे आणि सुंदरच्या रखवालीला वडगाव निंबाळकर येथील 2 पोलीस नियुक्त केलेले आहेत. सध्या सुंदर हा गौरव काकडेच्या दावणीलाच आहे आणि त्याची रखवाली ही पोलीस प्रशासन करीत आहे. म्हणजेच घटना घडलेल्या दिवसापासून वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचे 2 पोलीस अधिकारी हे अहोरात्र तिथं सुंदरच्या रखवाली करता आहे. कुठला अनुचित प्रकार घडू नये. आणि महत्त्वाचं याच्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर कुठलीही घटना, खून वगैरे काही झालं तर याच्यामधील वस्तू, मुद्देमाल जिवंत असेल तर याची रक्षण करायची जबाबदारी ही शासनाची असते, सरकारची असते, पोलीस प्रशासनाची असते. आणि मध्यंतरीच विठ्ठल नाना ड्रायव्हर हे ज्या ठिकाणी घटना घडली म्हणजेच गौतम काकडेच्या दावणीला जो सुंदर बैल आहे तिथं जाऊन आले, सुंदर बैलाची सर्व हकीकत जाणून घेतली. तर रणजित सरांच्या जाण्याने सुंदर बैलाचं संतुलन बिघडलं असं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याचं खाणंपिणं कमी झालं, पाणी कमी पितोय, बैल एकदम शांत झालाय, म्हणजे पहिला ज्या स्थितीत होता त्या स्थितीत आज बैल राहिलेला नाहीये. अशी नवीन अपडेट विठ्ठल नानांनी एका न्यूज चॅनलला बोलताना दिली आहे. आणि सरकारी पशुवैद्यकीय अधिकारी दररोज दिसाड येऊन त्याची तपासणी करताय, उपचार करत आहेत, व्हिजिट तिथं करत आहे आणि पोलीस अधिकारी तिथं आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा, सुंदर हा काकडेच्या दावणीलाच राहणार का? तर या संदर्भात अजून एक नवीन अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. तर सुंदर बैलासाठी पोलीस बंदोबस्त आहेच, पण आता सुंदर काकड्यांच्याच दावणीला राहणार का रणजित सरांच्या दावणीला जाणार? अनेक बैलगाडा शौकीनांना याची उत्सुकता लागलेली आहे. सर्वांच्या प्रतिक्रिया याच आहे का रणजित सरांचा खून तर झाला आहे, पण सुंदर बैल हा बैलाचा कुठलाही दोष नाही, काकडे कुटुंबाची नियत फिरली म्हणून हे सर्व कृत्य घडलं. तर सुंदर बैल हा रणजित सरांचाच आहे आणि त्यांची पत्नी, त्यांची वारसदार अंकिता निंबाळकर यांनाच हा परत मिळावा याच्यासाठी सोशल मीडियामधून भरपूर आवाज उठवला जात आहे. आणि माझे तुम्हाला सांगणे आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लोकांना जागृत करा. बैलगाडा शौकीन, घाट असेल, जिथं तिथे शर्यती आहे, जे शौकीन आहे आणि ज्यांना खरोखरच निंबाळकर सरांबद्दल आस्था वाटते, प्रेम वाटतंय आणि त्यांना न्याय मिळावा, सुंदर बैल त्यांच्या दावणीला यावा असं जर वाटत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सोशल मीडियातून लोकांना जागृत करा. अंकिताताईंनी कोर्टामध्ये रीतसर कायदेशीर प्रोसेस केलेली आहे की सुंदर बैल हा आमचा आहे आणि तो आम्हाला परत मिळावा. याच्यावरती कोर्टाचा निर्णय येईपर्यंत, आदेश येईपर्यंत किंवा कोर्ट काय ॲक्शन घेतं याच्यावरती पुढील अपडेट असणार आहे. मग सुंदर खरोखरच रणजित सरांच्या दावणीला येणार का परत, का काही राजकीय दबावामुळं सुंदर बैल तिथंच राहणार? नवीन काय अपडेट येणार? ज्या सुंदर बैलामुळं रणजित सरांचे नाव अल्पावधीतच बैलगाडा क्षेत्रामध्ये गाजले आणि या नावारूपाला काकडे कुटुंबांनी कलंक लावला, तर रणजित सरांना हा न्याय मिळाला पाहिजे. आपण जेवढे करू शकतो तेवढा आवाज सोशल मीडियातून उठवला पाहिजे. आणि अंकुरन ही 9 महिन्याची 10 महिन्याची चिमुलकी आज आपल्या वडिलांना पोरकी झालेली आहे. म्हणजे आयुष्यात वडील हे नावाचं छत्र कधीच या मुलीला मिळू शकत नाही. याची कदर का काकडे कुटुंबांना आली नाही? म्हणजेच राजकारण जर असेल, राजकीय काहीतरी वरदहस्त असेल तर कुठल्याही थराला जाणं ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आणि गौतम काकडे हे नाव बैलगाडा क्षेत्रातून कायमचं निघून गेलं पाहिजे, त्याच्यावरती बंदी आली पाहिजे. जेव्हा केव्हाही त्याला जामीन होईल, कोर्टाच्या फेऱ्या चालू होईल तर पुनरुपी ते पदार्पण करू शकता. पण सर्व मित्रांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांनी डोक्यात ठेवा की रणजित सरांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि नालायक कुटुंब पुनरुपी बैलगाडा क्षेत्रात आलंच नाही पाहिजे याची सर्वांनी खबरदारी घ्या. सुंदर बैलाची जी नवीन अपडेट आहे ही नवीनच लवकरच आपल्यापर्यंत येईल. कोर्टाची प्रोसेस चालू झालेली आहे आणि सुंदर बैल हा अंकिता ताईंनाच परत मिळाला पाहिजे यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, जागरूक असा, लोकांना जागृत करा आणि अंकिता ताईंना, रणजित सरांना न्याय मिळवून द्या, हीच सर्वांना अपेक्षा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर 100% शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.